बाबतीतला आमदार अपात्रतेच्या संदर्भात सुद्धा लवकरच त्याच्या संदर्भात विधानसभा अध्यक्ष अंतिम निकाल देणार आहे. तुम्हाला काय वाटतं की या निकालाचा त्याच्यावरती परिणाम होऊ शकतो? तोही शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादीच्या बाबतीतला निकाल येईल?
नाही, मी तर्ककुतर्क करत नाही, पण कायद्याची बाब तुम्हाला सांगतो की इलेक्शन कमिशनचा काय निर्णय आहे हा स्पीकरवर बंधनकारक नाही. त्यांनी स्वतःच्या तारतम्याला, स्वतःच्या बुद्धिमत्ता वापरून निर्णय द्यायचा असतो. परंतु दुर्दैवाने झालंय काय, मी तुम्हाला सांगितलं जसं विश्वासार्हता कमी झाली आहे. तीन तीन चार चार वेळा पक्ष बदलणारे जर का स्पीकर होत असतील आणि त्यानंतर जर का पंतप्रधानांच्या आज्ञेवरनं राज्यपाल नेमले जात असतील, काढले जात असतील, आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं की governor is not the employee of the central government, he is the head of the state. त्यांनी राज्यघटनेप्रमाणे वागायला पाहिजे. आणि आता इलेक्शन कमिशनचं सुद्धा चीफ इलेक्शन कमिशनरची नेमणूक प्रेसिडेंट म्हणजे पंतप्रधानच करतात. त्यांना 65व्या वर्षी ते रिटायर झाले की त्यांना मोठी पदं देता येतात. हे जे सगळे प्रकार आहेत हे सगळे रद्द झाले पाहिजेत. हे घटना दुरुस्ती करून Supreme Court, election commission, governor यांचा इंडिपेंडन्स आपण टिकवणं आवश्यक आहे.
बरं सर, ते याच्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.